आणि हा आहे लासूरचा बैल बाजार. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकतात की हा आहे लासूरचा बैल बाजार. मित्रांनो, हा बैल बाजार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे. लासूर स्टेशन हे तालुका गंगापूर आहे आणि जिल्हा छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, महाराष्ट्र. इथला हा बैल बाजार रविवारचा. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे तर बैल बाजार कसा भरला आहे. तर तुम्हाला मी आता समोरचा भाग बघा मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा. मित्रांनो, हा आहे लासूर स्टेशनचा बाजार, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र आणि वार आहे रविवार. हा महाराष्ट्राचा प्रसिद्ध बैल बाजार आहे. इथं सर्व लांबून लांबून व्यापारी व शेतकरी लोक इथे बैल खरेदी करण्यासाठी येत असतात. मुस्लिम लोक स्पेशल असतात. तर तुम्ही बघू शकतात, सकाळचे 10 वाजले आहे आणि बाजार सुरुवात होत आहे. तुम्ही चॅनल असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंटमेंट करा आणि हा व्हिडिओ बैल बाजार प्रेमीपर्यंत नक्की पोचवा. आणि माझा आवाज तुम्हाला येत असेल तर नक्की कमेंटमेंट करा. आता एक काम करा, तुम्ही आपल्याजवळ वही पेन घेऊन ठेवा. तर आता आपण शेतकरी व व्यापारी यांच्याकडे जाऊया आणि तुम्हाला लागत असणारे बैल इथे बघूया. तर आपण याचा नंबर घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही वही आणि पेन सोबत राहून द्या. जर तुम्हाला बैल आवडला त्यांचा नंबर लिहून घ्या तुम्ही आणि मला कॉन्टॅक्ट करा. आणि थोडंसं माझं मार्गदर्शन करा की तुम्हाला कोणत्या प्रकारचे बैल पाहायचे आहे, कोणाची दावण पाहायची आहे, तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला त्या मालकापाशी, त्या दावणीपाशी आणि त्या बैल जोडीपाशी घेऊन जाईल. तर बघा, इथे बघा, मला हा एक बैल जोडी चांगली वाटते लाल कंधारीमध्ये. तर तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. बघा, तर बघा, ज्या कोणाला लासूरच्या बैल बाजार येत असेल तर बघून घ्या तुम्ही. अशा प्रकारे हा लासूर बैल बाजार भरला आहे आणि बैल बाजार भरण्यास सुरुवात होत आहे. तर आता आपण खाली जाऊया आणि मालकाशी आणि बरेचसे संपर्क करूया. तर जाऊ का आता मी खाली? बघा, या साईडला पण येईल. या बैलाची वैशिष्ट्य असे आहे की इथे गावरान खिल्लारी बैलजोड्या मोठ्या विक्रीसाठी येत असतात.
त्यासाठी आता बघा आम्ही चाललो खाली. हे बघा, खाली चाललो आहे आता मी आणि आपण बैल जोडी पाहण्याचा प्रयत्न करूया. तर मला कमेंटमध्ये नक्की करा की तुम्हाला कोणत्या प्रकारचा बैल जोडी पाहिजे आहे, तर मी त्या बैलावर जाऊ शकतो. बघा मित्रांनो, ही लाल कंधारी बैल आहे. आपल्या बैल जोडी की हे कसं किंमत?
ते सांगायला 1 लाख रुपये.
1 लाख रुपये. किती जाती आहे?
सहा दात कोण्या काढले एका.
हो का? कामाला कसे?
एकदम ओके.
कुठले आपण?
राजंगा पवार.
फोन सांगा बरं, फोन नंबर सांग, फोन नंबर.
7350 29 02 05.
हां. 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 बघा मित्रांनो, हा बैल आहे, 1 लाख किंमत सांगत आहे. तुम्हाला कॉन्टॅक्ट करा, Live चालू आहे. नंबर बुक लिहिलं असेल तर नोंदणी करून घ्या. व्हिडिओ कॉल बघा वाटलं तर मी तुम्हाला मागून बैल दाखवतो कसा आहे हा. मला म्हणजे सर्व कामाला चालू आहे, बघू शकता तुम्ही. हा लाल कंधारी बैल जोड. तर आपण पुन्हा एकदा येऊ यांच्याकडे ऑफलाईनमध्ये. तर आपला एक व्हिडिओ येईल ऑफलाईनमध्ये, त्या स्पेशल व्हिडिओचे. आता आपण फक्त तुम्हाला बैलजोड दाखवणार आहे, किती बैलजोड एकसाठी आल्या किती नाही म्हणून Live मध्ये. तर मला सांगा की तुम्हाला कोणती बैलजोडी आवडली म्हणून ती. हे बघा, इथं भरपूर बोर्ड झाले विकायला येईल. एक दावण आहे, एक दावण आहे बघा तुम्ही. तर मला नक्की सांगा तुम्हाला कोणत्या बैलजोडी पाहिजे आहे, तिकडे आपण घेऊन जाऊया. एक बैलजोडी अशी इथं हे वासरे आहे, हे बघा पांढरे शुभ्र बैलजोडी. हा एक इथं. मला तुम्ही कळून नक्की सांगा तुम्हाला कोणत्या बैलजोडी पाहायला आवडणार आहे. बघा हे वासरं एक मापाचे पूर्ण.
बघा मित्रांनो, तुम्ही माझं मार्गदर्शन करा की तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलजोड्या पाहायच्या आहे, तर मी त्या मालकापर्यंत जाईल आणि तुम्हाला बैलजोड्या दाखवण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जे नवीन असेल त्याला सांगतो की हा बैल बाजार लासूर बैल बाजार आहे, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र. हा बाजारात वैशिष्ट्य की हा गावरान खिल्लारी बैलजोड्या मोठ्या प्रमाणात विक्री असतात. देशी बैलजोड्या हे बघू शकतात. हिची आपण किंमत जाणून घेऊया. ओके, दाती बैल हा कर दाते. कामाला कसं आहे? काय काय किंमत आहे? किंमत
किंमत आहे 90,000.
9,000 किंमत आहे. कामाला कसे आहे? कामाला चालू आहे का? बघा मित्रांनो, कामाला चालू आहे. 9,000 रुपये किंमत याचीवाली. बघा, याचा नंबर घ्यायचा सांगा मला कमेंटमध्ये. त्याचा नंबर घेतो मी जायला जोडीचा. नाही तुम्हाला त्या मग प्रत्यक्ष भेटा. एक बैल जोडी चांगली आहे. हिची किंमत सांगितली? किंमत काय सांगायची वाली? किती?
95. 95.
95,000 आहे. किती जाती आहे?
चार चार.
कामाला कसे?
सगळ्या कामाला चालू आहे.
कुठले आपण?
तणाव. सणाव.
काय नाव आपलं?
आलिम शेख.
फोन सांगा, फोन नंबर सांगा.
9325 09 47 00.
हां हां हां. बघा मित्रांनो, तुम्हाला असं नक्की कॉन्टॅक्ट करा. Live चालू आहे, आल्यावर नक्की भेटा. बघा तुम्ही, तुम्हाला बैल दाखवतो मागून पुढून. बघा, इथे खूप मोठी दावण भरली आहे, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ तुम्हाला माझा आवडतो मला नक्की सांगा, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटत आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे मला नक्की सांगा. बघा मित्रांनो, सकाळी 10 वाजले आहे आणि आपण नेहमीप्रमाणे लासूर बैल बाजार Live करतो आहे. जे नवीन असेल सांगतो, लासूर बैल बाजार हा गंगापूर तालुक्यातील छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, महाराष्ट्र इथला हा बैल बाजार आहे. बघा तुम्ही, मी तुम्हाला एक फोन आला, थांबा एक मिनिट. बघा मित्रांनो, <clears throat> अशा प्रकारे लासूर बैल बाजार भरला आहे. तर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो, हा होता लासूरचा बैल बाजार. तर तुम्हाला आवडला नक्की चॅनल सबस्क्राईब करा, Live करा, चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर तुम्हाला दर रविवारी मी लासूर बैल बाजार Live करणार आहे. चॅनल नवीन असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा बघा आजचा बैल बाजार.
मत लागाव.
आजचं Live इथं आता बंद करत आहे. तर आता मी तुम्हाला एक ऑफलाईनमध्ये व्हिडिओ येईल आपण 12 साडेबारा वाजता, तर तुम्ही माझ्या चॅनल नक्की बघा.